विचारांनी आपण संवाद साधू शकतो. कसा साधतो? विचारांनी. म्हणजे काय? तुम्ही म्हणा विचार माझे त्याला कसे काय कळतात? कळतात, कारण विचारांना पण एक फ्रिक्वेन्सी असते. कारण विचार ही एक लहर आहे, म्हणजे व्हायब्रेशन आहे. कुठल्याही व्हायब्रेशनला, कारण प्रत्येक शक्ती ही व्हायब्रेशन फॉर्ममध्ये असते, त्याला फ्रिक्वेन्सी पण असते आणि वेवलेंथ पण असते, वेव फॉर्ममध्ये असते. तसं आपली ही विचारशक्ती पण ही, त्याला पण वेवलेंथ आहे, त्याला पण फ्रिक्वेन्सी आहे, हे लक्षात ठेवा. ही फ्रिक्वेन्सी जेव्हा मॅच होते तेव्हा ते पकडले जातात, विचार विचार पकडले जातात. म्हणून माझ्या मनामध्ये जे विचार येणार हे तुला पकडायचे असतील तर त्याला फ्रिक्वेन्सी मॅच करायला लागते. म्हणून टी व्हीवर जेव्हा प्रक्षेपण केलं जातं मेन दूरदर्शन केंद्रावरनं, तेव्हा त्याची जी फ्रिक्वेन्सी असते ती फ्रिक्वेन्सी आपण आपल्या टी व्हीमध्ये जेव्हा पकडतो तेव्हा आपलं तिकडचं प्रक्षेपण आपल्याला पाहायला मिळतं. तसं हे पण प्रक्षेपण असंच आहे. आपल्या विचारांचं प्रक्षेपण, आपल्या भावनांचं प्रक्षेपण आपण जेव्हा करतो त्याची फ्रिक्वेन्सी जो कोणी पकडेल त्याला ते समजू शकतात, त्याला कळू शकतात. हे सायंटिफिक अप्रोच आहे, याच्यामध्ये काही असं अंधश्रद्धा कुठेही नाही आहे. आता ही फ्रिक्वेन्सी पकडायची कशी किंवा फ्रिक्वेन्सी मॅच कशी होईल, सोपी आयडिया सद्गुरूंनी सांगितलेली आहे. आता मी मगाशी सांगितले की चैतन्य शक्ती ही सगळ्यांकडे आहे, चैतन्य शक्ती प्रत्येकामध्ये आहे, प्राणीमात्रामध्ये आहे, आपल्यामध्ये आहे, सगळीकडे आहे. ही चैतन्य शक्ती कशी आहे? एकच आहे. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये, संपूर्ण ब्रह्मांडाच्या वरती काय मला माहीत नाही, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये एकच चैतन्य शक्ती वास करते आणि ती संपूर्ण ब्रह्मांड व्यापून आहे. प्रत्येकामध्ये जी आहे ती संपूर्ण ब्रह्मांडामध्ये आहे. म्हणजे काय, सद्गुरू असं म्हणतात, एक सर्वांमध्ये आहे, सर्वांमध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे आणि सर्व एकामध्ये आहे, अशी जी ती चैतन्य शक्ती आहे. म्हणजे आकाशाला पण गवसणी घालू शकेल अशी ही चैतन्य शक्ती. म्हणजे गगनाचे प्रावरण असे एक अभंगामध्ये म्हटलं आहे की गगनाचे प्रावरण म्हणजे काय, गगनाला सुद्धा आवरण घालेल अशी जी चैतन्य शक्ती, ही चैतन्य शक्ती आपल्याकडे अंशरूपाने आहे. जी ब्रह्मांडामध्ये पसरलेली आहे तीच तुमच्याकडे अंशरूपाने आहे, हे लक्षात ठेवा. म्हणून हा अंश हा एकमेकाशी जोडलेले आहेत, कारण हे अंश अंश मिळूनच एक होत असतो. लक्षात ठेवा, एक होतो ना तो एकाचाच अंश आहे. जसं सागरामध्ये किती लाटा उसळल्या तरी ते सगळ्या लाटा या सागराचाच एक भाग असतो.
तसं आपल्या मनामध्ये ज्या लाटा उच उसळतात ह्या सगळ्या लाटा या एकच विचारांचा जो समुद्र आहे किंवा हे कॉस्मिक Mind म्हणतो आपण त्याला, सर्व अंतर्मनाचं मिळून जे कॉस्मिक Mind होतं त्या कॉस्मिक माइंडमध्ये ह्या भावना किंवा विचार उसळत असतात, त्या कुठेच जात नसतात, त्या उसळत असतात तिकडे, फ्रिक्वेन्सी असते त्याला. आता काय होतं माहिती आहे, हे आपण एकमेकांना जोडलेलं तर नक्कीच आहोत. आता मी मगाशी म्हटलं की इलेक्ट्रिसिटीचं उदाहरण तुम्हाला मी पुन्हा देतो. आता हे संपूर्ण बिल्डिंग आहे, संपूर्ण बिल्डिंग इलेक्ट्रिकल वायरनी जोडलेलं आहे, सगळ्या गोष्टी एकमेकांना जोडलेल्या आहेत. पण लाईट लागतो का हो कुठेही आपोआप? नाही लागत. वायर जोडलेली आहे, पण जेव्हा तुम्ही बटन दाबता तेव्हा ते लाईट पेटतो तिकडे. म्हणजे काय, बटन दाबल्यानंतर त्या वायरमधनं विजेचा फ्लो चालू होतो, तोपर्यंत तिथे वीज आहे तिथेच, पण ती फ्लो चालू होत नाही. तसं सद्गुरू म्हणतात की आपल्याकडे अंतर्मनाने किंवा चैतन्य शक्तीने स्मरणाचं बटन दिलेलं आहे. स्मरण, the moment स्मरण तुम्हाला एखाद्या माणसाचं होतं तेव्हा तुम्ही त्या माणसाला जोडले जातात आणि तुमचे विचार त्या माणसापर्यंत पोचतात.